राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Nipani तालुक्यातील कुन्नूर भोजवाडी खडकोळ धरणामध्ये जवळपास 35 ते 40 वयोगटातील अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. कुन्नूर ते भोजवाडी खडकोल धरणावर सकाळी 7च्या सुमारास नागरिकांना वेदगंगा नदीमध्ये अनोळखी मृतदेह आढळून आला. त्या पुरुष इसमाचं वय 40 ते 45 वर्षाचं असून अंगाने जाड, अंगावरती केसरी रंगाची शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट तसेच त्याच्या खिशामध्ये टू व्हीलर गाडीचे प्लग आणि न्यूजपेपरचे पेपर दिसून आले. त्याचे शरीर पूर्णपणे पाण्यामध्ये पडल्याने अगदी 5 ते 6 दिवस पाण्यामध्ये असल्याने पूर्णपणे कुजून त्याची दुर्गंधी सुटली होती, त्यामुळे ओळख पटू शकली नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याने पोस्टमार्टम करून त्या इसमाचा मृतदेह कुन्नूर हद्दीमध्ये दफन करण्यात आला. कुन्नूर भोजवाडी धरणावर अतिपावसामुळे वेदगंगा नदीवर असलेल्या धरणावर धरणाच्या रस्त्यावर पाणी आलं होतं, त्यामुळे धरण बंद करण्यात आलं होतं. निपाणी तालुक्यातील कुन्नूर भोजवाडी धरणामध्ये सकाळच्या सुमारास अनोळखी बेवारस मृतदेह भोज नागरिकांना आढळून आला. नागरिकांनी तात्काळ सदलगा पोलीस ठाण्यात फोन लावून संपर्क केला आणि त्यानंतर सदलगा पोलीस ठाण्यातील कर्मचारी येऊन ते बेवारस मृतदेह पाण्यातून वरती काढला. परंतु नंतर भोजवाडी हद्दीमध्ये येत नसल्याने त्यांनी निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. 12च्या सुमारास निपाणी पोलीस ठाण्यातील कर्मचारी येऊन पाहणी केली, पण त्यांनीसुद्धा आपल्या हद्दीत येत नसल्याने सदलगा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना सांगितलं. तसेच थोड्या वेळाने निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे फौजदार शिवराज नाईकवाडे येऊन यांनी पाहणी केली. माणुसकीच्या नात्याने तसेच SA Tolgi, PB Siddharth Gimat, Gajanan Shivayol आणि प्रशांत एल्कोहरी या कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं बेवारस मृतदेहाचा डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जागेवरच पोस्टमार्टम करून तो मृतदेह कुन्नूर हद्दीमध्ये दफन करण्यात आला. निपाणीचे ग्रामीण पोलीस ठाण्याचे फौजदार शिवराज नाईकवाडे म्हणाले, वेदगंगा तसेच पावसाचे प्रमाण वाढल्याने नदीचे पाणी पात्राबाहेर गेले आहे. तो इसम काही कामाने नदीवर गेला असावा. अंदाजानुसार हा मृतदेह वेदगंगा नदी किनाऱ्यावरील महाराष्ट्र कर्नाटक गावातील असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.